तर नमस्कार मित्रांनो, बघा दिघंचीत आलतो. अनुराधा आजारी पडली बघा. अनुराधाला घेऊन आलोय बघा इकडं दवाखान्यात आणि पांडुदादाला <laughs> घेऊन आलो. येता येता पांडुदादाला बूट घेतलं इथं गुरु फुटवेअरमध्ये. पांडुदादा, आवडलं का बूट?
अहो. अहो, बूट पण आवडलं, दुकान पण आणि माणसं पण.
होय, कसं आहे आपले म्हणजे दिघंची कशी आहे?
दिघंची भारी आहे तुमची, मस्त पैकी.
आहे ना?
छोटच शहर आहे पण मस्त आहे. म्हणजे ज्या त्या वस्तू सगळ्या गोष्टी भेटतात आणि दिघंची सारख्या ठिकाणी एवढं मोठं दुकान चपलीचं म्हणजे गोष्ट सोपी नाही, चांगली आहे.
पांडुदादाकडे बूट होतं बरं का, परत दादा म्हणलं एक शिल्लक घेऊन जातो.
पण मी घेतला बूट. पाय बूट 10 वर्ष तर बायच ना बुटाकडे.
कुठं आहे बूट दाखवा की.
हे बुटाची गॅरंटी, माणसाची गॅरंटी नाही पण बुटाची गॅरंटी दिली.
10 वर्ष कुठं ठेवला बूट?
कुठे आहे बूट?
इथं कुठं ठेवला की इथं?
आहे ते.
बघा इथं आहे.
तुला ते बूट नाही कोणी.
जबरदस्त बूट घेतलाय बघा. हवा दावत होतो मला, हवा दाखवा यातला.
हा. एखाद्याच्या पाया पाय दिला तर साल्ट निघत आहे.
अजिबात काय होत नाही त्या बोटाला.
बुटाला नाही पण पायाला काय होईल?
<laughs> ट्रॅकिंगला ही भारी आहे आपलं.
हा, त्याच्या पायीच घेतलाय मी. मस्त आहे.
मस्त आहे. आमच्या गुडल्याला पण घेतले बघा चप्पल. सँडल तुटला होता, सँडल घेतले त्याचं शाळेत जायला आहे ना.
असला होता.
असला होता का? पण तुटला आहे ना. कधी तुटलाय?
हा?
कधी तुटलाय?
असला.
हा.
कधीच.
लय दिवस झाला आहे ना. आता दुसरा होता ते पण तुटला आहे ना.
फक्त इथला असं पण तुटलाय.
तुटलाय. ते शिवून घेऊ आपण घरी वापरायला. शाळेत जातानाच फक्त ही घालायचा आणि ती जी आहे ती शिवून घेतो, ती घरी वापरायचा. काय
शहरामध्ये लाल बदली आहे ना.
पूर्ण आटपाडी तालुक्यात इथं एकदम भारी आहे बरं का. आटपाडी तालुक्यात गुरु फुटवेअर एकदम जबरदस्त.
तिथे लाल जायचे की त्याच कंपनी.
सँडल असू द्या, चप्पल असू द्या, बॅग असू द्या, सगळं एकदम क्वालिटी चपल्या भेटतात बघा इथं. आणि दुकान पण मस्त आहे. असं आपल्याला जी चॉईस करल त्या चॉईसनुसार आपल्याला भेटते सगळं इथं.
लाल बी होती.
अक्काला आमचे घेतलंय, अक्का खुश आहे ना. अक्का आजारी पडली होती, काय करायचं.
नाही का तू
काल गेलो आम्ही कार्यक्रमाला, रात्री अचानकच ताप आला, मग आज आणले तिला दवाखान्यात. आता इंजेक्शन दिले, गोळ्या दिलेल्या.
झाल्या.
ही लय बोलती आता, पर हुशार पण आहे ही. पण आता आजारी असल्यामुळे जरा कुचमली या.
नाही कोण
माणसानं खाली मुंडी गाठले. ए पांडुदादा, वर बघा की.
ए, असं व्हिडिओ बघतील माणसं, पण असं समोर आल्यावर ओळखू येणार नाही.
नाही नाही, त्यानं दाढी बिडी केली हो आता. तर इकडे बघा पांडुदादा सत्कार चालू आहे गुरु फुटवेअर मार्फत.
अरे कशाला? माझ्यात पण काढा जरा.
आणा इकडं.
उभं काढा माझ्यात.
उभा.
हा, तुमच्या आडवं घ्या.
होय होय.
रील्स टाकतो.
काय चालत नाही <laughs> वाटलंय. कसं असतंय, अशीच असते ना.
पांडू दादा बघा इकडं मस्त. चला की अक्का, जायचं ना, झोपली इथंच.
हा, निघालोय निघालोय, पोहोचतो 15 मिनिटात. आणायचं काय?
हा? येते का नाही? चला.
हा, ठीक आहे, चल ठेवतो, बाय. ते जायचं का? हा,
हा हा
चला
चला.
चला, बाय.
हो, चला.
आल्यावर या परत.
हो हो, नक्की नक्की नक्की.
100%. तर निघालोय बघा आता घराकडं. लागा लागा लागा, इकडं काय गर्दी उठली नुसती. पूनम, काय बुट घातलं काय?
हा, तुम्ही तसलं घेऊन आला काय तुम्हाला?
हा. नाही, पांढरा दादा या.
काय ते चार्जिंग लावायचं?
पांढरा दादा आहे.
पॉवर बँक वय.
एकदा बघून या मग बघू.
पॉवर बँक आहे, बँक खातं.
कुठे गेलता तुम्ही?
गुरु फुटवेअर मध्ये.
कुठं?
गुरु फुटवेअर मध्ये पांढरा सत्कार केला.
आहे तसं आहे.
बूट घेतलं, बूट पिन दिलं.
शिपूट डोंगरावर जायचं तर कॅन्सल.
निघालोय.
डोंगरावे.
चालतंय चालतंय.
हे कोणत्या ठिकाणी आहे सांगा बरं.
हम्पी हम्पी हम्पी.
हा.
अक्काला अर्धी अर्धी गोळी जा, खाय तर खायला ती तिला.
गोळ्या द्या की
तिला आधी खायला चार काय तर.
कर्नाटकमध्ये हम्पी.
जा जेव जा.
हा, पण ते कशाचं काय?
हा.
अरे, ऐतिहासिक आहे ते प्लेस,
थोडं खा.
गोळ्या द्या माझ्याकडे.
ऐतिहासिक प्लेस आहे.
50च्या नोटा बघितल्या होत्या.
हा, येऊ द्या की.
हा, माहिती आहे 50च्या नोटा.
गोळ्या द्या त्याच्या. चार्जिंगला लाईट नाही.
लाईटच नाही.
हा.
अर्धी अर्धी चारायची परत.
गोळ्या द्या, औषध नाही तिला.
नाही.
रक्त लगेच चेक केलंय का?
नाही, आ ती ही चिठ्ठी द्या.
बाहेर आली होय. पिऊ उठली.
परत पिहू उठले, पिहू.
हॅलो.
अर्धी अर्धी गोळी दे.
पंढरपूर.
चालतंय, ठेवा मग.
लागा काय सारखं फोनावर बोलताय रे लागा, नवीन नवरा नवरी गत.
हा हा. ठेवा ठेवा.
सारखं लागा कानाला फोनच आहे तुमच्या. वनवासात चुकलाय काय? आ जांभळ्याच द्यायला लागला गडी. जेवून डबल जेवणा टायमिंग झाला तरी मी.
झोप लागली आता.
झोप लागली, पड बाजवत होतं.
हम्म, नको. ए पूजा, आता आवरून निघू दे आता लवकर. फिरायला जायचं कॅन्सल.
त्या हिंदीचा एका लावला होता फोन. त्याचं हिंदीच करतं ती. 50च्या वरती त्या सबस्क्रायबर.
होय, दाखव चॅनल काय आहे.
हिंदी हा. हाई, त्याला लावला होता फोन.
हम्म.
तेव्हा म्हणला प्रमोशन.
श्रावण आता काय उपास लागलाय, आता भूक लागली आता मला सांगतो, आता खातो काय तर थोडंफार. आणतो आण आणतो. आणतो आणलं की रे माझ्या. ठीक आहे, काय आणलं तू?
मी शिकलो.
हा.
मी शिकलो.
हा, ती खाती वे.
शे.
बर बर.
पूजा आवर.
अहो, ती शायकल टिकत नाही, ती कशाला आणली?